नमस्कार, तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. Jamner police ठाण्यावर जमावाने तुफान दगडफेक केली. सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केल्याची माहिती मिळताच शेकडोच्या संख्येने जमावाने जामनेर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत आरोपीला ताब्यात देण्याची मागणी पोलिसांकडे केली होती. मात्र पोलिसांनी आरोपीला सुरक्षित ठिकाणी हलवल्याचे कळताच संतप्त झालेल्या जमावाने जामनेर पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक केली. दरम्यान या दगडफेक प्रकरणात जे कोणी आरोपी असतील त्यापैकी कोणालाही सोडणार नाही, अशी माहिती जळगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी केली.
काही दिवसापूर्वी जामनेर पोलीस स्टेशनला एक घटना दाखल होती. त्या घटनेतील आरोपी आपल्या पोलीस पोलिसांनी आज त्याला ताब्यात घेतलेलं होतं. त्या कारणावरून बेकायदेशीर जमाव पोलीस स्टेशनसमोर जमलेला होता. तर त्यांना पोलिसांनी भरपूर समजावले की जे कायदेशीर कारवाई आहे ती होणार आहे, तुम्ही कायदा हातात घ्यायचे काय कारण नाही. परंतु त्यांनी काही न ऐकता पोलिसांवर दगडफेक केलेली आहे, पोलीस स्टेशनवर दगडफेक केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सात ते आठ पोलीस अंमलदार आपले जखमी झालेले आहेत. पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते जखमी झालेले आहेत. तात्काळ मा माननीय पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव आणि इतर अधिकारी तात्काळ पोहोचून त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे आणि आता तिथं परिस्थिती शांततापूर्ण आहे. सर्व जे आरोपी आहेत संपूर्ण त्यांचे व्हिज्युअल पूर्ण डिटेल्स आमच्याकडे आहेत. त्याच्यातले कुणालाही आम्ही सोडणार नाही, प्रत्येकजण अरेस्ट होईल त्याच्यामधला.
आतापर्यंत काही कोणाला ताब्यात घेतलं, अटक केली असं काही झालं?
ताब्यात घ्यायला सुरुवात केलेला आहे, सर्व ताब्यात घेतले जातील. ज्यांनी दगडफेक केलेली संपूर्ण सगळे ताब्यात घेतले जातील.
तर सद्यस्थिती परिस्थिती कशी आता जामनेर शहरात?
सद्यस्थिती शांतता आहे आता आणि त्यांची कारवाई सुरू आहे आता. जे जे त्याच्यामध्ये दगडफेक केलेली आहे पोलीस स्टेशनवर त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम सुरू आहे.
आरोग्यदूत बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.